स्वागत आहे तुमचं ज्योती टेलरिंग चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यावेळेस आपण ब्लाऊज परफेक्ट स्टिचिंग करून घेतो, फिटिंग करता वेळेस फ्रंट साईड किंवा बॅक साईडचा कपडा मोठा होत असेल तर कशा पद्धतीने इथं स्टिचिंग करून घेते, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. काकमधील जे शिलाई असते ना, ते शिलाई समोरासमोर येत नसेल तर ह्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने सांगत आहे त्या पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करू शकता. तुम्ही इथं बघू शकता, बॅक साईडचा जो कपडा आहे थोडासा मोठा झालेला आहे, त्यासाठी तुम्ही इथं लक्षपूर्वक बघा. तुम्हाला मी इथं दाखवत आहे व्हिडिओमध्ये, बॅक साईडचा जो भाग आहे थोडासा इथं मोठा झालेला आहे, त्यासाठी थोडासा इथं चॉकने थोडासा उगं जास्त झालेला आहे, त्यासाठी बाहीच्या साईडने आपल्याला थोडंसं स्टिचिंग करून घ्यायचं आहे. फ्रंट आणि बॅक साईड व्यवस्थित आल्याच्या नंतर काकामधली जे शिलाई असते ते पण समोरासमोर येते, हे इथं गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता इथं मी स्टिचिंग करून घेत आहे सरळ पद्धतीने. फ्रंट आणि बॅक व्यवस्थित कपडा पकडायचा आहे. व्यवस्थित आल्याच्या नंतरच ब्लाऊजची जे फिटिंग आहे ते टाकून घ्यायचे आहे. आता इथं तुम्ही बघू शकता, बॅक साईडचा जो भाग आहे थोडासा मोठा झाले होता, ते मी इथं स्टिचिंग करून घेतलेला आहे थोडासा. त्याच्यानंतर पुन्हा चेक करायचा आहे, कोणताच कपडा ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस कोणताच कपडा वर खाली मोठा छोटा नाही झालेला पाहिजे. प्रॉपर पद्धतीने चेक करायचा आहे. आपल्याला इथंच कन्फ्यूज होत असतं मैत्रिणींनो, तुम्ही इथं बघू शकता प्रॉपर पद्धतीने व्यवस्थित आल्याच्या नंतरच आपली काकतली जी शिलाई असते ते सरळ येते. आता मी तुम्हाला इथं चेक करून दाखवते प्रॉपर पद्धतीने. अशा पद्धतीने कोणताच कपडा इथं वर खाली झालेला नाही आणि काकतली पण शिलाई समोरासमोरच येते. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता मी इथं तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते सरळ पद्धतीने. ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ब्लाऊजच्या बाबतीत, ते जे गोष्टी असतात ते आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, ह्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. आता मी इथं तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते सरळ पद्धतीने. छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत, तुम्ही लक्षपूर्वक पहा. दुसऱ्या साईडची फिटिंग मी व्यवस्थितपणे टाकून घेतलेली आहे, त्याचाच माप घेऊन ह्या साईडची पण आपल्याला इथं स्टिचिंग करून घ्यायची आहे, चॉकने मार्किंग करून घेऊन अशा पद्धतीने सरळ पद्धतीने. खूप सोप्या पद्धतीने मी सांगत आहे तुम्हाला.
अशा पद्धतीनेच तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला इथं स्टिचिंग करून दाखवते. ब्लाऊज पूर्णपणे स्टिचिंग झाल्याच्या नंतर फिटिंग करता वेळेसच तो कन्फ्यूज येत असतो. काकामधली जी शिलाई असते ती समोरासमोर येत नाही, बॅक किंवा फ्रंट, मोठा किंवा छोटा होतो. त्यासाठी मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते पद्धत तुम्ही वापरायची आहे. काकामधली पण शिलाई समोरासमोर येते, ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर बसतो, कन्फ्यूज होणार नाही, ह्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. काकामधली जर शिलाई समोरासमोर आली तर ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो फिटिंगला. त्यासाठी हे गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. जे टेलर मैत्रिणी आहेत त्यांना हे सगळ्या गोष्टी माहीत असतील, तरी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता मी इथं स्टिचिंग करून घेत आहे सरळ पद्धतीने. स्टिचिंग करता वेळेस पण कोणताच कपडा ओढायचा नाही, फ्रंट किंवा बॅक ओढायचाच नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायचं आहे. ओढल्याच्या नंतर काय होतं, कोणता तरी कपडा छोटा किंवा मोठा होतं, त्यासाठी ओढायचं नाही. ज्यावेळेस आपण माप व्यवस्थित टाकतो त्यावेळेस व्यवस्थित माप टाकायचे आहेत. तुम्हाला मी इथं स्टिचिंग करून दाखवत आहे अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी इथं शिलाई कशी आलेली आहे ते पण मी इथं तुम्हाला दाखवते. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने शिलाई तुम्ही इथं काकामधली जी शिलाई आहे ते समोरासमोर आलेली आहे बाहीची, तुम्ही इथं बघू शकता. एका साईडची नाही मैत्रिणीनं, दोन्ही पण साईडची व्यवस्थितपणे आलेली आहे शिलाई. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करायचं आहे, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.